आज शहरामध्ये एक विशेष नाकाबंदीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. यांच्यामध्ये एकाच वेळी जे आहे अस्सी ठिकाणी नाकाबंदी शहरामध्ये सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी जे आहे सिनियर पी आय किंवा crime पी आय आणि त्यांचे अधीनस्थ अधिकारी आहे आणि काही ठिकाणी जे आहे आपला झोनल डी सी पी आणि डिव्हिजनचे सी पी हेही उपस्थित आहे. सर्व ॲडिशनल सी पी पण यांच्यामध्ये नाकाबंदी पॉईंटच्या ठिकाणी भेट देऊन ते बरोबर चालू आहे याबद्दलचे मॉनिटरिंग आणि मार्गदर्शन करत आहे. हे विशेष नाकाबंदीचे जे उद्देश आहे की जे ट्रिपल सीटर मुले जातात किंवा रॉंग लेनमध्ये येतात आणि टपोरीसारखे मुले जे की बदमाशी करतात किंवा चेन स्नॅचिंग वगैरेमध्ये पण इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात, अशा प्रकारचे मुलाला या नाकाबंदी दरम्यान त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आयोजित करण्यात आलेलं आहे.
आता एक किती
नाही, हे आज दोन तासाचे आहे आणि हे काही दिवसाच्या अंतराळवर असा विशेष आयोजन करून वेळोवेळी, कारण रेग्युलर केलं तर बरेच वेळ जे आहे ते जे उद्देश असतात ते साध्य होत नाही. त्यामुळे हे इंटरव्हलमध्ये आणि सरप्राईजमध्ये नाकाबंदीचे जे एलिमेंट असतात सरप्राईज एलिमेंट असला पाहिजे, तर त्या उद्देशाने आणि तशा प्रकारच्या पद्धतीने हे करण्यात येणार आहे.
जे वाहन.
त्यांच्यामध्ये आम्ही आवाहन करतो की ट्रिपल सीटर जे आहे ते कोणी वाहतूक करू नये. त्यानंतर रॉंग लेनमध्ये किंवा रिव्हर्स लेनमध्ये कोणी ड्रायव्हिंग करू नये आणि व्यवस्थित जे आहे सर्वांकडे ड्रायव्हिंग लायसन्स आणि व्हेकलचे पेपर राहायला पाहिजे. त्यानंतर जे आहे फॅन्सी नंबर प्लेट हे सर्व काढला पाहिजे. फुल ब्लॅक स्क्रीन जे कायद्यामध्ये परमिटेड नसते हे सर्वांचे वापर जे आहे त्यांनी नाही केला पाहिजे, कारण की हे कारवाई दरम्यान त्यांच्यावर कारवाई होणार आहे.